शिरूर तालुक्यातील कवठे येमाई गावातील मंदिरानजीक राहत असलेल्या श्रीमती छाया भरत कदम या बासष्ट वर्षीय महिलेला अत्यंत धोकादायक झालेल्या घरात राहण्याची वेळ आली आहे. पूर्वीच्या काळात माती व विटांच्या मदतीने बांधलेले घर असून या घराची एक भिंत पूर्णपणे पडली आहे, तर दर्शनी व मागील बाजूकडील भिंत कधी कोसळेल हे सांगता येत नाही. घराला छत म्हणून पत्रा तोही आता टेकू देऊन उभा आहे. या वर्षीच्या एकोणीस फेब्रुवारीमध्ये झालेल्या पावसात उजवीकडील भिंत देखील पडून गेली आहे. अशा अवस्थेत जगायचे कसे असा प्रश्न छाया कदम यांच्यासमोर उभा ठाकला आहे. छाया कदम यांना असलेली दोन मुले तरुणपणातच आजाराने गेली. पतीचेही आजाराने नऊ वर्षापूर्वीच निधन झाले. अत्यंत निराधार झालेल्या छाया या मशीन काम करून गुजराण करीत होत्या. शुगर, बीपी यांसारख्या आजाराने ग्रासलेल्या व सातत्याने थकवा जाणवत असलेल्या आता शिलाई मशीनही काम बंद झाले आहे. शासनाकडून मिळणाऱ्या एक महिना एक हजार रुपये व मिळणारे शासकीय मोफत धान्य दोन किलो गहू व तीन किलो तांदूळ यावरच त्यांची गुजराण सुरू आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पावसाने घराच्या भिंती कोसळल्यानंतर अनेकदा ग्रामपंचायत कार्यालयात घर दुरुस्ती करून मिळावे म्हणून चकरा मारल्या, पण आश्वासनाशिवाय काहीच मिळाले नसल्याची खंत छाया कदम यांनी व्यक्त केली आहे.
सांगा तुमचं नाव.
माझे नाव छाया भरत कदम. मी दत्त मंदिराच्या आळीला राहते. माझे घर पडून चार महिने झालेत. मला राहायची व्यवस्था नाही. माझ्या भीती वाटते घरामध्ये राहा थांबायची सुद्धा. ते वाजत आलं तरी मला घराबाहेर जाऊन थांबावं लागतं. शुगर बी पीने मला त्रास होतो, धडधड होते. त्याच्यामुळं मी झोपायला पण दुसऱ्याच्या घरी जाते.
आज तुम्हाला कशाची गरज आहे खऱ्या अर्थाने?
आज मला घराची अत्यंत गरज आहे.
बर.
मदतीची बी गरज आहे, घराची अत्यंत गरज आहे मला.
तुम्हाला मुलं किती होती काय?
मुलं दोन होती, दोन्ही मुलं वारली. वयात आलेली मुलं वारली.
आणि पती?
एक मुलगा बारावीला होता, एक मुलगा दहावीला होता. तो आजाराने वारले दो मुलगा तो.
तुमचे पती
तर त्यांना पण अटॅक आला.
ते किती वर्षापूर्वी गेले?
आता ते नऊ वर्ष होऊन गेले संपूर्ण, दहावं वर्ष चालू आहे आता.
तुम्हाला काय अपेक्षित मदत येते आता समाजाकडून?
घर मिळावं व्यवस्थित राहायला, आपलं मदत म्हणून मला काहीतरी गोळ्या औषध काही धान्य मिळावं हीच अपेक्षा, बाकीचं मला काही नको.
कवठे येथील रहिवासी छाया कदम यांचं फेब्रुवारीमध्ये झालेल्या अचानक पावसामध्ये त्यांचं राहत्या घराच्या भिंती कोसळल्या. त्यानंतर आम्ही ग्रामस्थांनी पंचायत समिती ऑफिस असेल, इतर ठिकाणी असेल, त्यांना घरकुलासाठी मदत करण्यासाठी प्रयत्न केले, परंतु आज तागायत त्यांच्या घरासाठी घरकुलासाठी कुठल्या प्रकारची मदत मिळाली नाही. आता नजीक पावसाळा येत आहे. आम्ही सर्व ग्रामस्थांनी असं ठरवलं की लोकवर्गणीतून या महिलेच्या घराची दुरुस्ती करून द्यायची आणि तिला निवारा बनवून द्यायचा. मला या आज तुमच्या माध्यमातून या या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की शासनाने देखील, मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अशा अचानक उद्भवलेल्या एक एखाद्या प्रसंगामध्ये जाणीवपूर्वक एखाद्या महिलेचं, जी गरजू महिला असेल, जिचं कुणी नसेल किंवा जो व्यक्ती कुटुंबामध्ये एखादा असेल, की अशा कुटुंबाच्या अशा घडलेल्या अचानक गोष्टीमध्ये शासन स्तरावरती लवकरात निर्णय घेऊन शासनाकडून देखील मदत होणं गरजेचं आहे. असो, परंतु आम्ही ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून सर्व या महिलेच्या घराची दुरुस्ती करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि लवकरच आम्ही पावसाळ्यापूर्वी ते करून देणार आहोत. तर या महिलेच्या घरदुरुस्तीच्या कामामध्ये आमच्या गावातील माजी सरपंच आदरणीय रामदास शेठ सांडभोर असतील, डॉक्टर विकास शेटे असतील, बाळासाहेबजी डांगे असतील, संदीप कदम असतील, या मान्यवरांनी देखील मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्या सर्वांना सोबत घेऊन इतर ग्रामस्थांकडून देखील आर्थिक मदत मिळवून आम्ही त्या महिलेचं घर दुरुस्ती करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पावसाळा आता दोन महिन्यावर येऊन ठेपला आहे. तत्पूर्वी माझ्यासारख्या अत्यंत गरीब व निराधार महिलेला सामाजिक क्षेत्रातून आर्थिक मदतीचा हात मिळावा व त्यातून मला शाश्वत निवारा निर्माण व्हावा ही अपेक्षा छाया यांनी व्यक्त केली आहे. तर छाया कदम या वृद्धेची ही व्यथा शिरूर पंचायत समितीच्या माजी सदस्य व यशस्विनी अभियानाच्या तालुका समन्वयक दीपाली शेळके यांना सांगताच त्यांनी तात्काळ शक्य होईल ती सर्वतोपरी मदत करण्याचा मानस व्यक्त केला. तर कवठे येमाईचे माजी सरपंच दीपक रत्नपारखी यांनी लवकरच या महिलेच्या घर दुरुस्तीसाठी आर्थिक मदतीसाठी ग्रामस्थांना सहभागी करून घेत छाया कदम यांना लवकरच चांगला निवारा बांधून देण्यात येणार असल्याचे सांगितले. जागा आहे पण घर पडलेल्या अवस्थेत, मग सांगा जगायचे कसे, असा प्रश्न छाया कदम यांच्यासमोर उभा ठाकला आहे. तर छाया कदम यांना घर बांधणीसाठी सरपंच सुनीता बबन पोकळे यांनी पाच हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. समाजातील दानशूर व्यक्तींनी छाया कदम यांना सर्वांगीण मदतीचा हात तात्काळ देण्याचे आवाहन माजी सरपंच दीपक रत्नपारखी, सामाजिक कार्यकर्ते अविनाश पोकळे, बाळासाहेब डांगे यांनी व्यक्त केले आहे. कार्यकारी संपादक सुभाष शेटे, Samajsheel news, Shirur, Pune.